पोलीस अधीक्षक कार्यालय भंडारा येथे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांची विविध ओबीसी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांची दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोज सोमवारला दुपारी 4:30 वाजता दरम्यान विविध ओबीसी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी सौजन्य भेट घेतली. यावेळी ओबीसी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने नवनियुक्त पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. भंडारा जिल्ह्यात विद्यार्थ्यांसाठी आगामी काळात आयोजित करण्यात येणाऱ्या मार्गदर्शन कार्यक्रमांमध्ये नक्की सहभागी होणार असल्याचे आश्वासन पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी दिले. यावेळी ओबीसी युवा अधिकार मंचचे मुख्य संयोजक उमेश कोराम, ओबीसी सेवा संघाचे भाऊराव वंजारी, रमेश शहारे, जगनाडे सर, श्रीकृष्ण पडोळे, संजीव बोरकर, ओबीसी युवा अधिकार मंचचे पियुष आकरे, मोहम्मद नईम, देवेंद्र समर्थ आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.